सर्वांना नमस्कार. मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. मला सर्वांना आवाहन करायला आनंद होतोय की सालाबादप्रमाणे जिल्हा प्रशासन, गुरुद्वारा बोर्ड, महानगरपालिका नांदेड आणि नागरी सांस्कृतिक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने याही वर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाची एक मेजवानी नांदेडकरांसाठी गोदाकाठी आयोजित केलेली आहे. 20 ते 22 ऑक्टोबर अशा या 3 दिवसामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. याच्यामध्ये गायन, वादन, अभिवाचन असे अनेक प्रयोग करण्यात येत आहेत. आणि प्रामुख्याने मला हेही सांगायला आवर्जून आनंद होतो आहे की हे 13वं वर्ष आहे आणि सातत्याने या कार्यक्रमाची एक परंपरा नांदेडला लाभलेली आहे. मला असं वाटतं की सर्व रसिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात आपली उपस्थिती नोंदवावी आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. यामध्ये यावर्षी अजून एक या कार्यक्रमाचं एक वेगळेपण असं आहे की आपल्याला माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी नांदेडमध्ये झाली आहे. तर या कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीने त्यांच्या एका प्लॅनिंगनुसार जे पीडित आहेत, बाधित कुटुंब आहेत, त्यांना आपल्या कुवतीप्रमाणे ते मदत करण्याचा संकल्प पण त्यांनी सोडला आहे. तर त्यासाठी मी समितीचं आभार व्यक्त करतो. सर्व नांदेडकरांना माझं एक आव्हान आहे की या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला आपण स्वतः आणि आपल्या सहपरिवारासह या कार्यक्रमाला हजेरी लावावी, याचा आनंद घ्यावा आणि या सगळ्या कार्यक्रमाची शोभा वाढावी असं मी आवाहन करत आहे.